तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. तर बघा मित्रांनो, तुझ्याविना खायचं प्यायचं, तुझ्याविना खायचं प्यायचं खरंच पिल्लू व्यर्थ हाय.
बोला त्या शेजारणीच्या पायातल्याच छम छम छम.
अरे पागल झाली का अर्पिता तू?
का?
तिथं चालू काय, तू काय लागली करायला?
मग म्हणून काय झालं?
का ग येड्याने बोलते अगं अर्पिता?
काय केलं मी? केलं काय?
इथं मी कसलं चांगलं काय म्हणायला लागलो माहितीये का?
काय केलं? काय केलं? काय म्हण?
तुझ्याविना खायचं प्यायचं, तुझ्याविना खायचं प्यायचं.
मग तुझं तर म्हण की मी काय म्हणू म्हणले काय?
अरे लगा काय तर विचार करून बोल अर्पिता, काय पण बडबडू नको. मी चांगलं म्हणायला लागलो, तुझ्याविना खायचं प्यायचं सारं व्यर्थ आहे.
अरे तू तुझं मन, मी माझं म्हणते, नको लय टेन्शन घेऊ. हा म्हण.
बरं जाऊ, तुझं म्हण एकदा, म्हण की.
बोला त्या शेजारणीच्या चेहऱ्याचं छम छम.
एवढंच का? म्हणजे तुला एवढंच येत होतं, याच्या पुढचं येत होतं?
मला फक्त एवढं करायचं तुझ्या गाण्याचं पाक.
वाटोळं करायचं होतं.